हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या Marathi ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे आणि आज आम्ही जाणार आहोत Gate way of India ला. अनु आली होती बरेच दिवस झालं आणि तिला ताज हॉटेल वगैरे सगळं पाहायचं होतं. तर फायनली मग ह्यांनी सुट्टी वगैरे घेतली. तर मी म्हणलं चला आपण जाऊन येऊयात. तर आम्ही आता निघालो आहोत आणि खूपच जास्त ऊन होतं. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, 2-2:30 वाजले होते. तर लवकर निघायचं होतं थोडंसं, पण ह्यांनी यायला उशीर केला, त्यामुळे मग आम्हाला निघेपर्यंत वगैरे 2:30-3 वाजले. आणि आता इथे आम्ही आलेलो आहोत शाड स्टेशनला. तर आता इथून आम्हाला CSTची लोकल पकडायची आहे आणि CSTला जायचं आहे. तर आमच्या घरापासून ना साधारणपणे 1 तास लागतो CSTला जायला. तर आता नेमकीच लोकल येऊन गेली होती 3:30 वाजताची. तर आता आम्ही वाट पाहत आहोत.
दादा कुठे? कुठे दादा? दादा कुठे? तिथे.
तर आता फायनली आम्हाला लोकल मिळाली 4 वाजताची. तर आता आम्ही बसलो आहोत आणि भरपूर अशी गर्दी होती लोकलमध्ये. आणि बघा CSTला जाणाऱ्यांना लोकलमध्ये भरपूर अशी गर्दी असतेच. तर घाटकोपरपर्यंत ना आम्हाला उभं राहूनच जावं लागलं. मग नंतर सीट वगैरे भेटली आम्हाला. तर इथे बघू शकता शिव खूप मस्त बसलेला होता, अजिबात रडत वगैरे नव्हता. कारण बघा तो नेहमी घरातच असतो ना, म्हणून थोडंसं जरी बाहेर वगैरे असं फिरायला वगैरे गेलं ना तर अजिबात रडत नाही, खूप छान खेळतो वगैरे. तर बरेच दिवस झालं ना मी घरातलेच ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत होते रुटीनचे वगैरे. ते मी मला थोडंसं चेंज पण होईल बाहेर वगैरे गेल्याच्या नंतर आणि बाळाला पण छान वाटेल, कारण घरात बसून बसून तो पण खूप कंटाळला आहे. आणि तुम्हाला पण नवीन नवीन ब्लॉग वगैरे पाहायला मिळतील. तर शिवला ना आम्ही पहिल्यांदाच लोकलमध्ये घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे मग तो एवढा खुश आहे, मस्तपैकी बाहेर पाहत आहे, विंडोमध्ये उभं राहून बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत आहे. आणि मला पण काही दिसलं ना असं की लगेच सांगत आहे मम्मा <laughs> मम्मा. त्याला बोलता येत नाही पण तो मम्मा ई मम्मा ई असं म्हणतो. तर इथे बघू शकता किती छान शिव खेळत आहे आणि अणू वगैरे सर्वजण बसलेले आहेत, सगळ्यांना जागा वगैरे छान अशी भेटलेली आहे. आणि बघा एवढ्या वेळ आम्ही उभं राहिलो आणि दादर स्टेशन जवळजवळ आल्याच्या नंतर मग आम्हाला जागा मिळाली. तर मी म्हणलं असो, आता थोडंसं अजून 10-15 मिनिट लागतील आणि त्यानंतर CST station वगैरे येईल. आणि शिव खूप बोर झाला होता लास्टला, मग त्याला थोडंसं 5-10 मिनिट मोबाईल पाहायला दिलं, कारण तो मग राहतच नव्हता.
तर आता फायनली आम्ही CSTला पोहोचलो. CST म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनला. आणि हे ना खूप मोठं स्टेशन आहे मुंबईतलं. तर अनुला खूप छान वाटत होतं इथे आल्याच्या नंतर. आणि जर तुम्हाला खरी मुंबई पाहायची असेल ना तर ती इथेच आहे. या स्टेशनच्या बाहेर तुम्ही निघाल ना तर तुम्हाला खरी मुंबई बघायला मिळेल, जशी TVमध्ये वगैरे दाखवतात ना अगदी तशीच.
कुठे आला तू? कुठे आला?
mumbai, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल.
तर आता आम्ही इथे स्टेशनवर पोहोचलो. आता बघू समोर जायला किती वेळ लागतो. तर खूप गर्दी होती लोकलला आणि आता आम्हाला येऊन तरी 5-10 मिनिट झाले. ह्यांनी गेलेत पाणी वगैरे आणायला. आणि
तर आता आम्ही स्टेशनच्या बाहेर निघालो आणि लगेच आम्हाला बस पण भेटली. तर जर तुम्हाला ना Gate way of India पाहायला जायचं असेल, ताज हॉटेल वगैरे पाहायला जायचं असेल ना, तर मग स्टेशनच्या बाहेर निघाल्याच्या नंतर रस्ता थोडासा क्रॉस केल्याच्या नंतर तिथेच तुम्हाला बस स्टँड आहे. तर तिथून तुम्हाला ना Gate way of इंडियाला जाण्यासाठी इझिली बस मिळू शकते. लगेच फक्त 30 रुपये तिकीट असतं पर पर्सन. तर आता तिकीट वगैरे काढल्याच्या नंतर मी थोडंसं बाहेरचं शूट करत होते आणि इथे तुम्ही बघू शकता इंडियन नेव्हीचे ना एक जहाज वगैरे तिथे होते, पण मला ना ते शूट करता आलं नाही, कारण ना एवढी गर्दी होते, एवढी ट्रॅफिक होतं ना, एवढ्या सगळ्या कार वगैरे होत्या, त्यामुळं मग ते दिसलंच नाही. म्हटलं असो, जेवढं शूट करता येतं तेवढं करूयात. आणि जर तुम्हाला खरी मुंबई पाहायची असेल ना तर ती इथेच आहे, दादरच्या समोरच तुम्हाला खरी मुंबई बघायला भेटते.
तर आत्ताच आपण बसमधून उतरलो आहोत.
चष्मा घ्यायचा का तुला?
का नाही यार,
चल बाबडे चल.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत इथे आणि इथे तुम्ही पाहू शकता तर ही आहे ओबेरॉय हॉटेल आणि ही हॉटेल देखील खूप मोठी आहे आणि ह्याच्या साईडलाच म्हणजे बाजूलाच लागून ताज हॉटेल देखील आहे. तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तरी तुम्ही इथे बघू शकता खूप गर्दी होती भरपूर आणि टायमिंग सांगते 6 वाजले होते, सॉरी 7 7:30 झाले होते आणि तरी देखील केवढी गर्दी होती. आणि बघा आता उन्हाळा चालू आहे ना, त्यामुळे एवढा जास्त अंधार नाही झाला.
तर आता आम्ही आलो तिथे गेट ऑफ इंडियाला आणि अंधार पण झालाय भरपूर. बघूत आता थोड्या वेळात जास्त अंधार होईल, तर पटकन आता फोटो वगैरे आम्ही काढून घेणार आहोत आणि बोलते थोड्या.
तर आता इथे आल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता, इथून असा लुक दिसतो आणि हे आहे Gate way of India आणि त्यानंतर त्याच्या समोरच आहे ताज हॉटेल. तर तुम्ही इथे बघू शकता खूप सारी पब्लिक वगैरे इथे आलेली होती, खूप लोक फोटोज वगैरे काढत होते. तर आम्ही पण मग थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि मी ना किती 8-9 वर्षाच्या नंतर इथे आले, कारण 2016मध्ये माझं लग्न झालेलं बघा. तर त्यावेळेस आम्ही Gate way of इंडियाला आलतो पाहण्यासाठी. तर त्यानंतर ना 8 वर्षाच्या नंतर आम्ही इथं आलो आहोत, कारण इकडे ना खूप गर्दी वगैरे असते आणि यायला जायला खूप जास्त दगदग वगैरे होते. कारण बघा टॅक्सीनं किंवा मग कारनं जर तुम्ही इथं आले ना तर खूप सारी ट्रॅफिक वगैरे लागते आणि यायला खूप उशीर होतो. त्यापेक्षा मग लोकलनं आल्याला बरं वाटतं. तर फायनली आम्ही इथे आलो, खूप छान छान असे फोटोज वगैरे काढले, पण बोटमध्ये आम्हाला फिरायला भेटलं नाही कारण आम्हाला उशीर झाला होता आणि 6 वाजेपर्यंतच बोट वगैरे इथल्या चालू असतात ना, त्यामुळे. त्यानंतर ना इथे तोपर्यंत ना 7:30 7:45 झाले होते आणि रात्री ना इथे दररोज Gate way of इंडियावरनं असा पूर्ण आपला भारताचा इतिहास, आपल्याला स्वातंत्र्य कसं भेटलं आणि इंग्रज कसे आपल्या देशातून निघून गेले ते सगळं इथे दाखवतात. आपल्या शिवाजी महाराजांनी काय काय केलं आपल्यासाठी ते सगळं इथे दाखवतात. तर ते आम्ही मस्त बसून थोड्या वेळ बघितलं आणि आयुषला पण दाखवलं, कारण त्याला पण हे सगळं माहिती व्हायला पाहिजे, म्हणून आपल्या भारताचा इतिहास माहिती व्हायला पाहिजे, ते सगळं त्याला आम्ही दाखवलं. त्याला खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मग इथे ना बघा हे लोकं फोटोज वगैरे पण काढून म्हणजे देतात, तर मग त्यांच्याकडून आम्ही थोडेसे 4-5 फोटोज वगैरे पण फॅमिली फोटो काढून घेतले. आणि आता आम्ही जाणार आहोत मरीन ड्राईव्हला, तर चला आता तिकडे जाऊया.
तर आता इथे तुम्ही बघू शकता रात्री किती छान अशी ताज हॉटेल दिसत आहे, सर्व लाईट्स वगैरे लागल्याच्या नंतर, आणि इतकं भारी वाटत होतं ना इथे. मग थोडा वेळ मस्त आम्ही बसलो आणि त्यानंतर ना इथे परत म्हणजे हे चालू झालं होतं. तर मग आता संभाजी महाराजाचं सगळं सांगत होते.
आणि इकडे उभं टाक, काढू फोटो काढते ना, उभं टाक नाही ह्याच्या समोर उभं टाक.
त्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि बाहेर आल्याच्या नंतर ना इथून आम्ही टॅक्सी बुक केली मरीन ड्राईव्हला जाण्यासाठी, कारण मग आता आम्ही इथून जाणार आहोत मरीन ड्राईव्हला. थोडं तिथलं पण फिरून येणार आहोत. लेट आम्हाला खूप झालं होतं, पण आमचं घर इथेच आहे म्हणून मग एवढे काही प्रॉब्लेम नव्हती. 2 तासामध्ये आम्ही घरी पोहोचतो इथून जरी निघालो तरी. त्यामुळे मग आम्ही थोडं लेटपर्यंत इकडे फिरणार आहोत. तर gate way of इंडियापासून ना मरीन ड्राईव्हला जाण्यासाठी 10 मिनिट लागतात, पण जर ट्रॅफिक वगैरे जास्त असेल ना तर 15-20 मिनिट लागू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता इकडे भरपूर अशी ट्रॅफिक असते आणि ही ताज हॉटेलचं लुक तुम्ही इथून पाहू शकता, किती सुंदर दिसत होती ना जवळून पाहिल्याच्या नंतर तो खूपच छान वाटते. आणि आज ना इथे आम्हाला एक सेलिब्रिटी पण दिसला. तर ताज हॉटेलमधून नुकताच बाहेरून यो यो हनी सिंग निघाला होता आणि आम्हाला तो पण पाहायला वगैरे भेटला. फोटोज वगैरे काढायला आम्ही गेलो नाही, कारण त्याचे बॉडीगार्ड्स वगैरे खूप सारे होते तिथे आणि ते शूटिंग पण घेऊ देत नव्हते, म्हणून मग मी शूट वगैरे केलं नाही. आणि खूपच जास्त त्याला बघण्यासाठी गर्दी तिथे जमा झाली होती आणि त्यामुळे मग नाही शूट केलं जास्त. आणि 2 सिंगर होते ॲक्च्युली तिथं आलेले, पण तिथले जे त्यांचे जे बॉडीगार्ड वगैरे होते ना ते सर्व लोकांना साईडला करत होते, त्यामुळे मग काही शूट मला करता आलं नाही. म्हणलं असो. तर मुलांनी वगैरे आम्ही सगळ्यांनी बघितलं त्याला. तर त्यानंतर तिथून आम्ही निघालो मरीन ड्राईव्हला जाण्यासाठी आणि रस्त्याला पण मी थोडंसं शूट करत होते. म्हणलं चला आठवण राहते, बाहेर आपण फिरायला गेलेल्या सगळ्या मेमरीज आपल्याकडे राहतात. त्यामुळे मग मी जसं मला जमेल तसं मी ब्लॉग शूट करत होते. कारण जेव्हा मी 2016मध्ये इकडे आलेले ना तेव्हा आम्ही फक्त 2च फोटो काढलेले आणि त्यानंतर मग एकही आमच्याकडे फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे नव्हते. म्हणून मग यावेळेस मी छान असा ब्लॉग वगैरे शूट करून घेतलेला आहे. यायला आम्हाला खूप उशीर झाला इकडे मरीन ड्राईव्हला. आणि पण मुलांना ना तिथं खूप एन्जॉय केला, म्हणजे मरीन ड्राईव्हला खूप छान खेळत होते शिव आणि आयुष देखील. नंतर लास्टला शिव थोडासा झोपला आणि समुद्र वगैरे तर इतकं छान वाटत होता ना तिथून. तर तिथे ना अशी एक भिंत वगैरे होती, तर त्यावर मग आम्ही थोडंसं बसलो, तिथला व्ह्यू आम्ही एन्जॉय केला, गप्पा मारल्या आणि खूप छान असा टाईम स्पेंड केला सर्वांसोबत. आणि
चर्च गेट. तर आता आम्ही इथे मरीन ड्राईव्हच्या तिथे आलो आणि खूप उशीर झाला आम्हाला यायला. बघू आता किती वेळ इथं फिरणार आहेत. जाऊयात मग घरी थोड्या वेळानं, कारण मुलं सोबत आहेत आणि शिव झोपलाय पण. तर चला आयुष, आरूचा हात पकडा, तो गाड्या पण बघ. अंधार अंधार. आमचा आयुष, बाबू झोपलाय.
बाबा
इथे दिदू कसं वाटतंय?
भारी वाटत.
कसलं भारी वाटतंय इकडं.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनवर आणि मुंबईतलं ना सर्वात मोठं स्टेशन आहे हे. तर इथे ना खूप लोक फोटोज वगैरे पण काढून घेतात. तर फोटोसाठी ना इथे एक वेगळा पॉईंट पण बनवलेला आहे. तर आता तिथेच आम्ही जात आहोत. तिथून फोटो वगैरे एक दोन काढतो आणि त्यानंतर मग आम्हाला घरी जायचं आहे, कारण खूप उशीर झाला होता, 11 वाजले होते. तर आता पटकन ट्रेन वगैरे पकडायची आणि घरी जायचं, कारण मुलांना खूप जास्त झोप येत होती आणि तसंच आमचं जेवण वगैरे पण राहिलं होतं ना. तर आता जेवण वगैरे आधी आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग घरी जाणार आहोत. तर चला आता जाऊयात घरी.
नको इकडे होई जरा घरी. हो, तर आता आम्ही घरी जातो आता CST.
तर आता आम्ही इथे फोटो वगैरे काढण्यासाठी आलो आहोत आणि रोडच्या ना एकदम आतमध्ये इथे फोटो वगैरे काढण्यासाठी बनवलेला आहे फोटो पॉईंट. तर आता इथे आम्ही 15 मिनिट थांबलो. त्यानंतर अनुचे मी इथे 2-3 फोटोज काढले, माझे पण काढले. आणि आता आम्ही आलेलो आहोत स्टेशनच्या आतमध्ये, कारण इथून आम्हाला लोकल पकडायची आहे. तर आता फायनली आम्हाला लोकल भेटली 11:45ची आणि मग आता आम्ही जात आहोत घरी. तर 11:30 11:45 आसपास तर आम्ही लोकलमध्ये बसलो. त्यानंतर घरी यायला आम्हाला 1-1.5 वाजला आणि मग येतानाच आम्ही जेवण वगैरे मग पार्सलच घेतलं, हॉटेलमध्ये वगैरे खाल्लं नाही. आणि त्यानंतर मग काही शूट वगैरे केलं नाही. तर आता तुम्हाला भेटत आहे मी दुसऱ्या दिवशी मॉर्निंगमध्ये. तर सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 7. तर इथे मस्तपैकी आमच्यासाठी चहा वगैरे बनवत आहे. आणि चला आता पटकन चहा वगैरे बनवते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. तर आता आमच्या सर्वांचा चहा वगैरे पिऊन झाला आणि आता इथे ना तुम्ही इथे बघू शकता शिवनं ना दूध पिलं आणि ग्लास लगेच मला आणून दिला. तर आता ना शिवला सवय झाली, ते जेव्हा पण मी त्याला काही खायला देते ना त्यावेळेस तो मला ना वाटी असू दे किंवा मग दूध वगैरे प्यायला दिलं की ग्लास वगैरे असू दे सगळं आणून देतो kitchen मध्ये. आणि ही त्याची सवय खरंच खूप छान आहे. तर आता ना इथे मी स्वयंपाकाची तयारी करत आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच की आपण नवीन फ्रीज घेतलेला आहे. तर ते फ्रीज पण मी इथे लावले, पण फ्रीज लावल्यामुळं ना मला ब्लॉग शूट करायला खूप अवघड जात होतं, पण म्हणलं असो चालते. तर आता इथे बघू शकता तुम्ही गवारीची भाजी बनवणार आहे मी. त्यासाठी ना गवार मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे सुरुवातीला आणि आता पटकन बनवून वगैरे घेते, कारण ह्यांचा टिफिन आहे आणि आरूला आता सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळं आरूच्या टिफिनचं वगैरे काहीच टेन्शन नाही आहे. तुम्ही ते बघू शकता स्वयंपाकासाठी जेवढी काही चॉपिंग वगैरे लागणार होती ती सर्व मी करून घेतलेली आहे. कांदा अशा प्रकारे कट करून घेतला आहे, टोमॅटो वगैरे सगळं चॉप करून घेतले. त्यानंतर जी गवारीची भाजी आपण निसून घेतलेली होती आणि अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली ना, ती स्वच्छ 2 पाण्याने सुरुवातीला धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना गवारीची सिंपल अशी भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी ना सुरुवातीला जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता मी म्हणजे मोजून घेतलेले नाही आहेत, असेच मी शेंगदाणे टाकलेले आहेत 2 मुठ्ठी. तर आता ते छान असे मी थोडेसे भाजून घेणार आहे आणि त्यानंतर मग मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तर आता शेंगदाणे मी छान असे भाजून घेतले, तुम्ही ते बघू शकता. अशा पद्धतीने ना मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे, त्यामुळे शेंगदाणे छान भाजले जातात. तर आता इथे सगळे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेत आणि त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. तर सुरुवातीला ना त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकले, त्यानंतर ना जिरे मोहरी टाकायची आहे, नंतर बारीक कट केलेली सगळी गवार टाकायची. त्यानंतर जे काही बेसिक मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. सुरुवातीला लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, हळद, काश्मीरी लाल मिर्च पावडर, थोडंसं कलर येण्यासाठी टाकायचं आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि थोडंसं आपल्याला एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे लहान, भाजी शिजावी ह्यासाठी, कारण बघा गवार लवकर शिजत नाही ना. आणि तुम्हाला जर चटकन गवार वगैरे बनवायची असेल ना तर आधी तुम्ही बॉईल करून घेतली ना थोडीशी तरीही चालते. तर आता मी घेतलेले आहे कुकर, त्यामध्ये थोडंसं तेल टाकले, त्यानंतर थोडीशी जिरे मोहरी टाकलेली आहे आणि जे लसूण आपण बारीक कट करून घेतला ना ते यामध्ये टाकलं आहे. थोडासा लसूण ना तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठ्या आकाराचा जे कांदा आपण चॉप करून घेतला आहे ते देखील यामध्ये टाकायचा. आणि त्यानंतर ही आहे मुगाची डाळ, तर जी साल असतात ना बघा ती डाळ आहे ही. तर ते ना सुरुवातीला मी 2 ते 3 वाट्या घेतलेल्या आहेत, छोटी वाटी आहे तर त्या 3 वाट्या घेतलेल्या आहेत मी. तर हे शेल्फ जे आहे ना ते आम्ही 2 दिवसापूर्वीच करून घेतला, तर ते ब्लॉग वगैरे मी शूट केला होता, तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये ते तुमच्यासोबत शेअर करेन, कारण मला तो व्हिडिओ सापडत नाही आता त्यामुळे. तर इथे बघू शकता साईड बाय साईड गवार पण होत आहे, तर त्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकला. नंतर इथे मी डाळ बनवत आहे, मुगाची डाळ. तर त्यासाठी कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, अद्रक लसणाची पेस्ट, टोमॅटो, कांदा, थोड्याशा 2 मिरच्या आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि त्यानंतर ना डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्यामध्ये आणि ते देखील यामध्ये टाकायचे आहे. नंतर 5 मिनिट आपल्याला ना काय करायचं, फुल गॅस ठेवायचा, गरम पाणी करून त्यामध्ये टाकायचं आणि एक सिट्टी करून घ्यायची आहे. त्यानंतर मंद आचेवर 2 सिट्ट्या करून घ्यायच्या, त्यामुळे डाळ खूप छान शिजते आणि इतकी छान लागते ना, एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीने. जेव्हा आपण भाजीला काही नसेल ना त्यावेळेस अशा पद्धतीने डाळ करू शकता, खूप टेस्टी बनते. वरतून थोडीशी कोथिंबीर सोडलेली आहे, कुकर लावून घेते आता आणि भाजी पण झालेली आहे आणि कुकर पण लावलेला आहे. तर आता लगे हात मी कणिक वगैरे पण मळून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता गवार मस्तपैकी झालेली आहे. त्यानंतर कणिक वगैरे मी मळून घेतलं आणि लगेच चपात्या बनवायला लागले, कारण मग ह्यांना टिफिन वगैरे पण द्यायचा होता ना त्यासाठी. आणि जर तुमच्या चपात्या वगैरे फुगत नसतील ना तर त्यासाठी ना मी एक व्हिडिओ बनवून पण टाकलेला आहे चॅनलवर, तुम्ही नक्की तो जाऊन पाहू शकता. त्यामुळे खूप इझिली तुमच्या चपात्या मावसूद होतील आणि छान अशा फुगतील. तर तुम्ही ते बघू शकता किती छान अशी मुगाची डाळ झालेली आहे. त्यानंतर मस्तपैकी फुलके वगैरे बनवलेले आहेत. चला आता ह्यांना जेवायला वगैरे देते.
तर आता सगळा स्वयंपाक वगैरे माझा करून झाला आणि आता सांगते तुम्हाला आज जेवणामध्ये काय काय बनवलं आहे. तर इथे आहे पनीरची भाजी, त्यानंतर 2 चकल्या दिल्यात, पापड्या दिल्यात 2-4, मुगाची डाळ आहे आणि मस्तपैकी सिंपल अशी फुलका रोटी आहे. तर चला सगळं आता ताट रेडी आहे. चला आता ह्यांना नेऊन देते आणि कसं झालं हे देखील विचारते.
आताच माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि आता मी ह्यांना जेवायला वाढलंय आणि आयुषला सुद्धा. तर ते दोघं पण जेवण करत आहेत. अहो, कशी झाली डाळ? छान झाली. ठीक आहे, चला आता मी kitchen मध्ये जाते आणि आवरते थोडं.
तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि आता तुम्हाला भेटत आहे मी संध्याकाळी 7 वाजता. तर आरूला ना खूप दिवस झालं तिकडे गेट ऑफ इंडियाला जायचं होतं, म्हणून मग आदल्या दिवशी आम्ही त्याला घेऊन गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आयुषचा बड्डे होता, तर छान असा आयुषचा बड्डे सेलिब्रेट केला. सिम्पल असाच घरच्या घरी केलेला आहे. तर तुम्ही देखील आयुषला नक्की बड्डेला विश करा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.